ओम नमः शिवाय. मित्रांनो, आज मी काशीचं महत्त्व सांगणार आहे. काशी ही नगरी माणसांनाच नाही तर देवतांनासुद्धा खूप प्रिय आहे. जगातील सर्वात जुने वस्ती असलेले शहर अशी ख्याती असलेले गंगा नदीच्या तीरावर वसलेले हे शहर आहे. महाभारत युद्धात पांडवांकडून लढणाऱ्या काशी राजाने वसवल्यामुळे यास काशी हे नाव पडले. मित्रांनो, काशीमध्ये मृत्यू येणे श्रेष्ठ का मानलं जातं? म्हातारपणी लोक काशीमध्ये का येतात? नेमकं काय आहे सत्य? नक्की बघा. चला मग आज आपण काशीच्या दर्शनाला जाऊया. गंगा नदीच्या पवित्र काठी वसलेली एक नगरी आहे काशी. वाराणसी, बनारस कितीही नावे असली तरी यामागचा आत्मा एकच, मोक्ष. हजारो वर्षांपासून भारतातली कोट्यवधी लोक एक स्वप्न उराशी बाळगतात, आपण शेवटी वाराणसीतच मरण पावावं. हे असं का? कोणीच तरुणपणी मरणाची इच्छा करत नाही, पण वयोमानानंतर किंवा जीवनाच्या शेवटच्या टप्प्यावर अनेकांचा एकच ध्यास होतो, काशी गाठावी. आणि त्यामागे आहे एका अनंतकालीन वचनाचं, श्रद्धेचं आणि दिव्य शक्तीचे रहस्य. कथांमध्ये सांगितलं जातं की स्वर्गाची प्राप्तीसुद्धा असा सहजतेने होत नाही, जशी काशीमध्ये मरण घे घेणाऱ्याला होते. कारण वाराणसीमध्ये मृत्यू म्हणजे केवळ शरीराचा अंत नव्हे, तर आत्म्याचं अंतिम मुक्तीमध्ये विलीन होणं. इथे मृत्यू येणं म्हणजे कष्टांचे, पुनर्जन्माचे आणि पापांचे साखळीला पूर्णविराम. काशीचं महत्त्व सर्वप्रथम आपल्या धर्मग्रंथांमध्ये सापडतं. स्कंदपुराण, शिवपुराण, गरुडपुराण, पद्मपुराण यांसारख्या पुराणांमध्ये वारंवार उल्लेख येतो की काशीमध्ये मरण पावलेली व्यक्ती पुनर्जन्माचे फेऱ्यात अडकत नाही. शिवजी स्वतः त्या व्यक्तीच्या कानात तारक मंत्र सांगतात. हा मंत्र म्हणजे राम, ओम नमः शिवाय किंवा एक दिव्य ध्वनी. तो आत्म्याला पार नेतो. याला काशीखंड मुक्ती असंही म्हणतात. एक जुनी पौराणिक कथा सांगते की जगात पाप वाढू लागली, धर्माचा ऱ्हास झाला आणि आत्म्यांची मुक्ती दुर्लभ झाली. तेव्हा स्वयं भगवान शंकराने पृथ्वीवर एक विशेष क्षेत्र निर्माण केलं, जे त्याचं स्वतःचं निवासस्थान असावं. ते म्हणजे काशी. इथे येणाऱ्या प्रत्येक जीवासाठी शिवजींनी एक दिव्य वचन दिलं, जो इथे प्राण सोडेल त्याला मी स्वतः तारक मंत्र देईन. त्यामुळे मृत्यूला घाबरण्याऐवजी अनेक संत, साधू आणि भक्त काशीला अंतिम गंतव्य मानू लागले.
वाराणसीत एक प्राचीन जागा आहे, मुक्तिभवन. इथे दरवर्षी शेकडो वृद्ध आपल्या मृत्यूची वाट बघत असतात. त्यांना खात्री असते की इथे मृत्यू आला तर ती व्यक्ती मोक्षप्राप्ती करेल. हे मुक्तिभवन म्हणजे केवळ वास्तू नाही, तर त्यामागे आहे एक दिव्य ऊर्जेचं केंद्र, जिथे मृत्यू स्वतः मुक्तिदायक रूपात येतो. त्या वा वातावरणात रामनाम, शिवनाम, गंगाजल, धूप, मंत्र आणि मृत्यूकडे शांतपणे पाहणारे डोळे, हे सगळं जणू या नगरीचं आत्मच आहे. काशीतील मणिकर्णिका घाट आणि हरिश्चंद्र घाट हे भारतातील सर्वात जुने आणि अविरत चालणारे अंत्यसंस्काराचे स्थळ आहेत. असं म्हणतात की इथे अग्नी कधीच विझत नाही. दिवस असो वा रात्र, हजारो वर्षांपासून इथे शरीर जळत आहेत आणि प्रत्येक मृत शरीरासोबत एक जीव नव्याने आध्यात्मिक स्वरूपात जन्म घेतो. असेही सांगितलं जातं की भगवान विष्णूचा एक चक्र इथे भूमीत विलीन झाला आहे, ज्याला काशी चक्र म्हणतात. हे चक्र फक्त परमयोग्य आणि पुण्यात्मांनाच जाणवतं. जिथे शिव आहे, विष्णू आहे, गंगा आहे, वेदांचं पठण आहे, तिथे मृत्यू हे भयकारक राहत नाही. तो द्वार होतो मोक्षाचं. काशीमध्ये मरण स्वीकारणाऱ्या व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार नरकात जावं लागत नाही, कारण त्या आत्म्याच्या संरक्षणासाठी शिव स्वतः उभे असतात. यमदूत देखील त्या व्यक्तीकडे येत नाहीत, कारण शिवजी त्याच्या कानात राम म्हणतात आणि आत्मा थेट ब्रह्मलोकात, शिवलोकात किंवा मोक्षात प्रवेश करतो. हिंदू धर्मात मोक्षाची कल्पना ही कर्म, भोग आणि तपश्चर्येच्या आधारे दिली जाते, पण काशीमरण ही एक अपवादात्मक, अद्भुत आणि कृपादृष्टीनं मिळणारी व्यवस्था आहे. म्हणूनच हजारो लोक वार्धक्यात, गंभीर आजारांमध्ये किंवा आयुष्याच्या शेव शेवटच्या क्षणी काशीला प्रयाण करतात. त्यांच्या हातात गंगाजल असतं, मुखात रामनाम आणि डोळ्यात एकच आशा, मुक्ती. महाभारतामध्ये आणि रामायणात देखील काशीचं महत्त्व स्पष्ट करण्यात आलं आहे. केवळ माणूसच नाही तर देवतांना देखील ही नगरी प्रिय आहे. असं मानलं जातं की इथे मरणाऱ्या प्रत्येक आत्म्यासाठी देवाचं स्वागत असतं. त्यामुळे या ठिकाणी मरण स्वीकारणं ही केवळ शरीराचा अंत नव्हे, तर आत्म्याच्या परमेश्वराशी एकरूप होणं असतं. गंगाजलाचं अंतिम घटक म्हणून वापरणं, शिवलिंगावर जलार्पण करणं, काशीमध्ये गंगेत स्नान आणि मृत्यूनंतर गंगात अस्थि विसर्जन यामागे सगळ्या कृतींमध्ये मोक्षप्राप्तीचं एक नितांत नातं आहे. आपल्या संत परंपरेत देखील वाराणसीत मरण मागणं ही एक अच्युत इच्छा मानली जाते. तुलसीदास, संत कबीर, रविदास यांसारख्या संतांनी काशीला आत्मशांतीचं स्थान मानलं. अशा अनेक गोष्टी, कथा, अनुभव आणि आध्यात्मिक शक्ती यामध्ये एकच भावना भरलेली आहे. काशीमध्ये मृत्यू म्हणजे मोक्ष.
जगात अनेक धर्म आहेत, अनेक श्रद्धा आहेत, पण हिंदू धर्मात काशी ही केवळ एक जागा नाही, ती शिवाची कृपा आहे, जी मरणालाही पावन करून टाकते. जीवनाच्या अखेरीस माणूस शोधतो तो शांततेचा क्षण, अभय आणि मुक्ती, आणि ते सगळं काशीमध्ये मिळतं. म्हणूनच काशीमध्ये मरण येणं ही शाप नव्हे, ती एक वरदानासारखी प्राप्ती आहे. ती अंतिम भेट आहे आत्मा आणि शिव यांच्यातली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.